मंडळी नमस्कार. मी जळगाव जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्षाच्या अध्यक्षपदी माझी सहा तारखेला निवड झाली. लागलीच कामाला लागलो. पहिली बैठक चाळीसगावला घेतली माया तालुक्यात, त्या ठिकाणी सत्कार झाला. त्यानंतर दुसरी बैठक ही अंमळ्याला झाली. तिसऱ्या दिवशी चोपड्याला आदिवासी दिवसा दिवशी एक मेळावा झाला, कार्यकर्त्यांची त्या ठिकाणी बैठकही झाली. त्यानंतर काल पंधरा ऑगस्टचं पार्टी कार्यालयाचं ध्वजवंदन माझ्या हातून झालं आणि दुपारून जामनेरला देखील अशा प्रकारची पक्षाची बैठक झाली आणि त्याचाच एक भाग म्हणून आज Pachora भडगाव विधानसभा मतदारसंघाची बैठक या ठिकाणी पक्षाचे ज्येष्ठ नेते आदरणीय संजय नाना वाघ यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. जिल्हा अध्यक्ष शरदचंद्रजी पवार गटाची जबाबदारी आल्याच्या नंतर पहिला भर हा संघटना बांधणीवर राहील. स्वर्गीय विश्वनाथ भाऊ इंगळेंपासून मोरे काका, सतीशांना, देवकर आप्पा, दुलाभाऊ सोनवणे, युवराज पाटील, अनेक अध्यक्ष, गफारभाई मलिक आणि शेवटी रवींद्र भैया पाटील. तर विश्वनाथ भाऊ इंगळे ते रवींद्र भैया पाटील इथपर्यंत ज्या अध्यक्षांनी जे काम केलं तीच परंपरा पुढे नेण्याचं काम मी या पक्षाच्या अध्यक्षपदी राहून करणार आहे. आज देशाचा पंधरा ऑगस्टला अठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिन साजरा झाला, परंतु पुरोगामी विचारांच्या आणि पवार साहेबांच्या आमच्या पक्षावर, आमच्या आघाडीवर एक जबाबदारी आली की अठ्याहत्तर वर्षाचा स्वातंत्र्य दिन साजरा करत असताना हे स्वातंत्र्य टिकवणं ही सुद्धा एक जबाबदारी आमच्या पक्षांवर आलेली. काही शेतकऱ्यांना पंचवीस टक्के विमा जर मिळाला असेल तर ते सुद्धा यादीतून वगळण्यात आले. अशा पद्धतीने पूर्ण चाळीस टक्के शेतकरी या वेगवेगळ्या कारणांनी त्या पाच हजार हेक्टरी अनुदानातून वगळण्यात आले. त्यामुळे शासन ही शेतकऱ्यांची या ठिकाणी फसवणूक पिळवणूक करते. एक तर भाव दिला नाही, अनुदान घोषित केलं, त्या अनुदानातून चाळीस टक्के यादी वगळून टाकली. लोकसभेला एकतीस जागा गेल्यानंतर घाबरले, लाडली बहीण योजना दिली. लाडली बहीण योजनेमध्ये आज जवळजवळ तीस चाळीस टक्के महिला बसत नाहीयेत. कोणी संजय गांधी निराधारमध्ये आहे, कोणी पासष्ट वर्षाच्या वरती आहे, कोणी विधवा परित्यक्ताचं त्या ठिकाणी ऑलरेडी ज्या योजना इंदिरा गांधी च्या काळापासून, राजीव गांधीच्या काळापासून सुरू आहेत, त्या योजनांमध्ये दिव्यांग आहेत, ते ऑलरेडी त्याच्यात आहेत. मग ते पुन्हा या लाडली बहीणमधून वगळले, म्हणजे तिथेही पुन्हा चाळीस टक्के महिलांना अन्याय केलेला आहे. एकीकडे प्रचंड महागाई वाढलेली आहे, त्या महागाईच्या माध्यमातून आज किराणा असेल, गॅस सिलेंडर असेल, लाईट बिल असेल, या माध्यमातून आणि शेतीमालाला भाव दिला नाही, बी बियाण्याचे भाव वाढले, सगळ्या माध्यमातून गरीबातल्या गरीब दोन एकर कुटुंबाच्या शेतकऱ्याच्या घरातून आज लाख सव्वा लाख रुपये यांनी आधीच काढून नेले आणि आता फक्त महिन्याला दीड हजार रुपये त्या बहिणीच्या नावाने देत आहेत. आधी म्हण होती आवळा देऊन कोळा काढणे, आता तर कोथळा काढून आवळा देणे, अशा पद्धतीचं काम हे सरकार करतंय आणि जनतेची चेष्टा करतंय. म्हणून जनजागृती देखील आम्हाला या निमित्ताने करायची आहे. एवढंच मी या निमित्ताने सांगतो. इथली आढावा बैठक घेतली, कार्यकर्त्यांच्या भावना अशा आहेत की ही जागा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाला सुटावी आणि त्या ठिकाणी वाघ परिवाराला उमेदवारी मिळावी, अशा पद्धतीच्या भावना कार्यकर्त्यांनी बोलून दाखवल्या. या भावना मी पक्षश्रेष्ठीपर्यंत प्रामाणिकपणानं आणि ताकदीनं पोहोचवण्याचा प्रयत्न करेल, एवढंच या निमित्तानं आपल्याला सांगतो.